अ, मित्रांनो, अ, आज तुम्ही बघत असाल अ, की हा भाई कोण आहे, हा मित्र कोण आहे. तर हा माझा मित्र आहे, कारण की हा अलिबागला पण आला होता आणि माझ्यावर व्हिडिओज पण बनवतो. तर अ, असा सीन झाला की मी अ, आज माझ्याबरोबर कोणीच नव्हता व्हिडिओ बनवायला. आज काय गेले दोन चार दिवस आले कोणी व्हिडिओ बनवायला आहे नाही, कारण की मी तीन चार दिवस अलिबागला होतो आणि सुजलची एक्झाम चालू आहे म्हणून सुजल नाही आला. तर हा भाऊ आला होता माझ्याबरोबर, स्वप्नील भाऊ. अ, तूच ना स्वप्नील है ना?
हा, तूच ना स्वप्नील.
हां, तर हा आला होता अलिबागला आणि अ, इथे आल्याच्या नंतर मला माहीत नाही, आम्ही काल गेलो घरी आपापल्या आणि मी घरी एक व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवल्याच्या नंतर अ, दोन चार तासानंतर या भाईचा फोन आला मला की दादा काय करतो, काय काय भाई फोन कुठल्या उद्देशाने केलास, म्हणजे काय प्रॉब्लेम काय?
ॲक्च्युली मी जेवायला बसलो होतो तेव्हा एक इंस्टाग्राम ओपन केलं मी, तेव्हा बघत दादाची व्हिडिओ दिसली मला. दादाची व्हिडिओ बघताना मी बघितलं दादा स्वतःहून व्हिडिओ काढतोय, कारण सुजल पण नाही आहे, प्रतिभा वहिनी पण नाही आहे. मी बोला दादाची आता व्हिडिओ काढणार कोण? मी मी स्वतः विचार केला, दादाला फोन केला, दादा कुठे आहे? दादा मी घरी आहे. दादा मी येऊ का शूटिंग करायला, तुझी व्हिडिओ शूट करायला? दादा बोलला ये ना, कायदेशीर ये, तू कधी पण आहे.
आयुष्यभर. तर मित्रांनो बघा, अशी पण माणसं असतात. खूप छान वाटलं मला की म्हणजे मी हातामध्ये मोबाईल घेतला आणि व्हिडिओ बनवत होतो माझा. तर अ, ह्याला असं वाटलं की मी एकटाच आहे घरी किंवा सुजलची एक्झाम चालू आहे म्हणून सुजल येणार नाही आणि प्रतिभा पण प्रतिभाच्या घरी गेली आहे कल्याणला, तर ती लवकरच येणार आहे अ, आज उद्यामध्ये. आणि अ, ह्याचा कॉल आला मला, बोलतो दादा काय करतो? मी बोललो घरीच आहे, काय आलं बोल ना. बोलतो दादा तू व्हिडिओ बनवला स्वतःच्या हाताने, म्हणजे समजा ना असं सेल्फी घेऊन व्हिडिओ बनवला तर अ, तुझा व्हिडिओ शूट करायचा असेल तर सांग मी येतो असं. तर म्हणजे याला काय वाटलं काय माहिती नाही, हा आला आणि मग नंतर ह्यांनी माझे दोन तीन व्हिडिओ इथे शूट केले, तुम्हाला आवडतील व्हिडिओ. आणि आज कोण नाही बघा इथे, मी आणि फक्त माझा भाऊ आहे हा स्वप्नील भाऊ आपला. तर अ, भाऊबद्दल तुम्ही काय बोलाल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काय बोलतो स्वप्नील, तू काय बोलतो सांग.
काय रे, मला बरं वाटलं दादाची स्वतः आज व्हिडिओ शूट केले, लोक बघेल.
एक मिनिट गाडी येते. हा बोल.
आज मला स्वतः बरं वाटतं दादाची स्वतः मी व्हिडिओ शूट केले. हा, प्रत्येक टाइम सुजल व्हिडिओ शूट करतो, आज मी कायदेशीरपणे दादाची शूट केले मनपूर्वक. आज खूप बरं वाटतं दादा स्वतःहून मी व्हिडिओ शूट केले.
thanks thanks भाऊ, thank you thank thank you thank you. कारण की अ, स्वप्नील भाऊ कसा माहिती आहे, जेव्हा सुजल व्हिडिओ शूट करत असतो स्वप्नील भाऊ साईडला उभा असतो, त्याला असं वाटतं की अरे मला येईल का नाही, येईल का नाही. तर अ, ठीक आहे, कोणती मोठी गोष्ट नाही आहे, पण कॅमेरा अँगलिंग म्हणजे व्यवस्थित मोबाईल पकडणं, काय बोलतो,
हम्म. बरोबर, एंगल इकडे एंगल द्या, ते एंगल घ्या, मला जमणार का नाही भीती होती माझ्या मनात.
हां बरोबर. तर हे आपला काय आपला हा प्लेन व्हिडिओ होता, त्याच्यामुळे चालून गेला कायदेशीर एकदम.
हा
तर अ, स्वप्नील भाऊचे खूप खूप आभार की स्वप्नील भाऊने आपल्या फिलिंग्स भावना समजल्या की बाबा संजोग भाऊ एकटा घरी आहे तर चल मी व्हिडिओ शूट करतो, सुजलची एक्झाम आहे तर सुजलला पण मी बोलवत नाही, त्याची एक्झाम असेल तर त्याचे दहा पंधरा दिवस आपण त्याला आवाज पण देत नाही सुजलला, कारण की तो अभ्यासामध्ये बिझी असेल आणि तो पण तिथे असं कुठेतरी बोलत असेल अरे संजोग मामा मी आ- येऊ का येऊ का, पण मी त्याला बोलतो नाही की तू अभ्यास कर. त्याचा फोन येतो मला, पण त्याला बोलतो नाही तू अभ्यास कर भाई, पहिला अभ्यास महत्त्वाचा आहे ह्या आजच्या तारखेला. ज्याचा तुक्का लागला इंस्टाग्राम यूट्यूबवर त्याचा लागला आहे, पण अ, अभ्यास पुढे खूप इम्पॉर्टंट होणार आहे ह्या गोष्टीसाठी.
बरोबर.
तर अ, त्याला बोलतो तू अभ्यास कर आणि खूप पुढे जा. तर त्याची एक्झाम संपल्यावर तो येईल आपल्याबरोबर.
हा.
पण खास करून आपला स्वप्नील भाऊचे पुन्हा एकदा आभार की स्वप्नील भाऊ आपल्यासाठी आला नाही.
बस का भाई.
खूप खूप धन्यवाद भाई. आई पण विचार होते, अरे अचानक कुठे चाललाय तू, घरी बसला होता. तर मी म्हणलो नाही, स्वप्नीलचा फोन आला होता. तर अं, आईला पण ही गोष्ट माहिती नाही. तर आई जेव्हा व्हिडिओ बघेल तेव्हा काय खरं नाही मग स्वप्नीलचं. काय बोलतो
हा हा ते तर आहे.
बाकी, काय बोलतो?
काय नाही बाकी बघा तुम्ही आता बरोबर शूट केलाय का नाही व्हिडिओ.
अरे यार बस काय.
व्हिडिओ बरोबर शूट केला असेल तुम्ही कमेंट्समध्ये नक्की.
हे बघ, तू शूट व्हिडिओ शूट केला काय, तू जे मला कॉल केलास ना भाई, तीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे.
हा बस का.
मग तू व्हिडिओ शूट बरोबर कर, नाही तर नको करू, ठीक आहे. माझ्यासाठी ही मोठी गोष्ट आहे की भाऊनी आपल्या भावना समजल्या की संजोग भाऊ बरोबर कोण आहे नाही व्हिडिओ शूट करायला, तर चल मी जातो. त्याला नाही आवडलं की संजोग भाऊ असा म्हणजे मोबाईलवरून असं स्वतःच्या हाताने सेल्फी काढून व्हिडिओ शूट करतो. कारण की मला खरंच अं, असे वेगवेगळे टेक किंवा अं, वेगवेगळे ॲक्टिंगच्या हिशोबाने असे व्हिडिओ घ्यायला मजा येते. आणि स्वप्नील भाऊला माहीत आहे सुजल कसे शूट करतो. काय स्वप्नील?
हा हा बघ काय मी बघत असतो ना सुजल कसं काय अँगल घेतो काय घेत नाही मी बघतो.
हां,
आणि मी बोलला चल अरे सुजनचा काहीतरी मीच करतो स्वतः, आपण मग कधी शिकणार व्हिडिओ शूट करायला.
बरोबर बरोबर. आणि स्वप्नील भाऊचा पण आपला तूच ना स्वप्नील इंस्टाग्रामवर चॅनल आहे भाई.
हा
हा, यूट्यूब पण, यूट्यूबवर पण तुझं तूच ना स्वप्नील नाव आहे.
हा तू सांग स्वप्नील.
चल तर अं, खूप छान स्वप्नील भाऊ, पुन्हा एकदा तुझा आभार की तू आपल्यासाठी आलास, खूप खूप धन्यवाद.
बस काय भाई,
तर मित्रांनो, अं, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आणि हो, होळीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
माझं करून पण.
ओ my God, माझ्याकडून पण होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर घ्या काळजी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.